पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
अनगर तालुका मोहोळ येथील लोकनेते बाबुराव पाटील साखर कारखाना गळीत हंगाम शुभारंभ मोळीपूजन कार्यक्रम Maharashtra राज्य सहकार परिषदेचे अध्यक्ष माजी आमदार राजन पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत व माजी आमदार यशवंत माने यांच्या अध्यक्षतेखाली प्रगतशील बागायतदार अण्णासाहेब गणपतराव देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. तर गव्हाणी पूजन बाळासाहेब वसेकर व सौ मनीषा वसेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी चेअरमन बाळराजे पाटील, सिनेट सदस्य अजिंक्य राणा पाटील, कारखान्याचे संचालक मुख्य कार्यकारी संचालक ओमप्रकाश जोगदे सह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, ऊस उत्पादक, सभासद, शेतकरी, अधिकारी, कर्मचारी वर्ग उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी आमदार राजन पाटील यांनी लोकनेते साखर कारखान्याची उभारणी केवळ राजकारणाचा फायदा व्हावा म्हणून केली नसल्याचं सांगत मोहोळ तालुक्यातील ऊस उत्पादकाचे होणारे नुकसान पाहून कारखाना उभारण्याचा निर्णय घेतला होता याची आठवण करून दिली. तर माजी आमदार यशवंत माने यांनी लोकनेते बाबुराव पाटील यांच्या उभारणीपासूनच अतिशय काटकसरीचे धोरण अवलंबल्यामुळेच आज कारखाना आर्थिक अडचणीत कधी सापडला नाही आणि कारखान्यावर हजार हजार कोटींची कर्ज होताना दिसून येतात. मात्र हा कारखाना एक केवळ आदर्श निर्माण करणारा ठरले असल्याचं म्हटलं आहे. धन्यवाद.
लोकनेते बाबुराव पाटील साखर कारखाना या साखर कारखान्याच्या 22वा गळीत शुभारंभ ज्यांच्या शुभहस्ते होतोय ते आपल्या तालुक्यातील ज्येष्ठ एक प्रगतशील शेतकरी, आमचे स्नेही आदरणीय अण्णासाहेबजी देशमुख साहेब ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होतोय, ते आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय कर्तृत्ववान आमदार यशवंत तात्या माने, ज्या उभयतांच्या हस्ते या ठिकाणी पूजा झाली, गव्हाण पूजा झाली. एक प्रगतशील शेतकरी बाळासाहेब वसेकर, सौ मनीषाताई वसेकर, मंचकावर असणारे ज्येष्ठ आदरणीय कस्तुरी मालक, मंचकावर असणारे नानासाहेबजी डोंगरे, देवानंदजी पाटील, मदन पाटील, असलमभाई चौधरी, आमचे हरिभाऊ चौरे, मंचावर असणारे ज्यांची सगळ्यांचीच नावं घेण्यामध्ये मी वेळ घालवत नाही, मंचावर असणारे सर्व देवेंद्र भाऊ लांडे, मंचावर असणारे सर्वच माझे सहकारी, काही अण्णांचे सहकारी, या संस्थेचे पदाधिकारी, उपस्थित मोहोळ तालुक्यातून आलेले सर्व आमच्या विचाराशी सहमत असणारे आमचे सहकारी, उपस्थित पत्रकार बंधू, उपस्थित ऊस उत्पादक शेतकरी, कारखान्याचे मॅनेजिंग डायरेक्टर, त्यांचे सगळे सहकारी, पत्रकार बंधू, उपस्थित सर्व मोहोळ तालुक्यातील माझे बंधू भगिनी आणि माझ्या सहकारी मित्र, आज आपल्या सगळ्याच्या साक्षीनं अण्णासाहेबांच्या शुभास्ते, यशवंत तात्यांच्या शुभास्ते या ठिकाणी आपण 22वा गळीत हंगाम सुरू करीत आहोत. गेल्या 25 वर्षापूर्वी या कारखान्याची स्थापना इथं मंचकावर असणारे सर्व श्रेष्ठ नेते मंडळी, तालुक्यातील कार्यकर्ते, माझे सहकारी, या सगळ्या मंडळींनी केवळ राजकारणाचा फायदा व्हावा म्हणून साखर कारखान्याची उभारणी केली नाही, तर त्यावेळी प्राप्त परिस्थितीमध्ये साखर कारखाना ऊस उत्पादकांना ऊस जातो का नाही याची तरतूद करून ऊसाची लागण करावं लागायची. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये ऊसाची लागण असायची.
आणि साखर कारखाने हे कमी असल्यामुळं मोहोळ तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांची सस्य उरपट व्हायची. अनेक शेतकऱ्यांचे ऊस काही वेळेला तरी पाऊस सुरू झाल्यावर बांधावर काढून टाकलेत, ह्याची प्राचिती सुद्धा आपल्या जिल्ह्यातील आपल्या तालुक्यातील काही शेतकऱ्यांना आली. आणि या सगळ्या सारासार विचार करून मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्यांची समस्या मिटावी, शेतकऱ्यांचं मुख्य पीक किंवा फार कष्टात नसणारं पीक किंवा भरवशाचं पीक, खात्रीचं पीक म्हणून करता शेतकऱ्यांचा कल हा ऊस उत्पादनावर असतो. आणि केवळ आणि केवळ ऊस जात नाही टाईम वेळेवर म्हणून करता शेतकरी त्या काळामध्ये ऊस लावायला धसत नसायचा. आणि हा सगळं ओळखून त्या वेळेला आपण सगळ्यांनी मला आमदार केलं आणि आमदार केलं तर कारखाना आपल्या सगळ्यांच्या, माझ्यासह तुमच्या सगळ्यांच्या सोयीसाठी म्हणून आपण उभा केला. उभा करताना कारखाना आपण 1250चा केला, कारण त्या काळामध्ये कदाचित उजनीवर आपला सगळा जिल्हाच अवलंबून आहे. उजनी हे दरच वर्षी भरल असं नव्हतं आणि कदाचित उजनी एखाद्या दिवशी जर एखाद्या वर्षी जर नाही भरली तर सबंध मोहोळ सोलापूर जिल्ह्यावर दुष्काळाचं सावट पडतं. आणि म्हणून 1250चा केला. त्यावेळेला 29 कोटी रुपये ही त्याची प्राईस होती आणि 29 कोटीपैकी आपण ते 27.5 कोटीला हा कारखाना उभा केला होता. त्यापैकी या तालुक्यातील शेतकऱ्यांनी त्या काळामध्ये 7 कोटी रुपये आपल्याला डिपॉझिट दिलं होतं. 7 कोटी हे शेअर्स म्हणून दिले होते आणि म्हणून 20 कोटीत आपण 20-22 कोटीच कर्ज काढलं होतं 1999 2000ला. आणि जे आपल्याला लोकांनी 7 कोटी रुपये शेअर दिले होते ते वर्ष दीड वर्ष तसेच होते, त्याला 1 कोट 1.5 कोटी रुपये आम्हाला व्याज आलं होतं. आणि त्या काळामध्ये त्या व्याजात आपण अद्ययावत कॉलनी उभा केली होती, कारण प्रोजेक्ट कॉस्टमध्ये आपलं शेअर किती बघूनच बँका कर्ज देत असतात, कॉलनीला वगैरे कर्ज देत नसतात. परंतु आपले पैसे शिल्लक राहिले होते त्याचे आपण, मला वाटतं की त्या काळातल्या कारखान्याबरोबर कॉलनी असणारा पहिला कारखाना हा आपला लोकनेते होता.
आणि हळूहळू ऊस वाढायला लागला, लोकांची विश्वासार्हता वाढायला लागली, तर तसं आपण एक्सपान्शन, बाय प्रॉडक्ट, वेगवेगळे नवीन टेक्नॉलॉजी यायला लागली. त्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून आपण कारखाना आता 5,500पर्यंत नेला. आणि हा नेत असताना आपण डिस्लरसाठी कर्ज काढलं, कोजनरेशनसाठी कर्ज काढलं, परंतु जेव्हा एक्सपान्शन करत होतो त्याला मात्र तात्या आम्ही काही फारसं कर्ज काढलं नाही. दरवर्षी आपल्याला किती उपलब्ध होतात हे आपण निधी बघायची आणि त्याचं तेवढंच करत करत आज आपण 5-5,500 कोटीपर्यंत, 5-5,500 टनापर्यंत या कारखान्याची गाळप क्षमता ही नेलेली आहे. एक चांगल्या प्रकारची विश्वासार्हता कारखान्याची तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आपली झालेली आहे. साखर कारखानदारी म्हणजे एक लोकप्रतिनिधींचं नेतृत्वाचं एक राजकारणाचा अड्डा आहे आणि साखर कारखान्यावरच ही सगळे मंडळी सहकार हे मंडळी आपलं राजकारण करतायत असा एक गोड समज पश्चिम Maharashtra मध्ये तर कदाचित किंवा मराठवाड्यामध्ये ही काही समाजातील लोकांनी करून दिलाय, पण वस्तुस्थिती तशी नाही आहे. अलीकडच्या काळामध्ये कारखानदारी ही अत्यंत अडचणीतला व्यवसाय झालेला आहे. या राज्यातील बोटावर मोजणे इतपतच कारखाने सक्षम असू शकतील, नाहीतर सगळे कारखाने शिकात आहेत, अडचणीत आहेत वेगवेगळ्या, आणि त्याला कारण आहेत. हे प्रामुख्यानं म्हणजे बँकांचं व्याज, प्रचंड कर्ज आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे FRP. FRP देण्याबद्दल दुमत नाहीये, परंतु FRP देत असताना ही FRP एका टप्प्यात द्या ही जी म्हणणं आहे त्या म्हणण्यामुळं कारखान्याचं नुकसान होतंच, परंतु शेतकऱ्याचं सुद्धा त्याच्यात नुकसान होतं. म्हणून करता पूर्वीच्या काळामध्ये टप्प्याटप्प्यानं त्यांना भाव दिला जात होता. आजही गुजरातमध्ये ती परिस्थिती, आजही गुजरातमध्ये तीच व्यवस्था. आपल्या कारखान्यापुरतं बघायचं झालं तर गेल्या वर्षी आपलं 3.5 लाख क्रशिंग झाले, 3.5 बी नाही, 3 लाखच, 3 लाखच क्रशिंग झालंय. पण पोपट मालक आमचे 9 कोटी रुपये व्याज गेले. आता ही 9 कोटी रुपये व्याज गेलं, ही कारखान्यानं काय कारखान्या केशातलं घातलं का? नाही घातलं. ऊस उत्पादक शेतकऱ्याला जे मिळणारे पैसे होते ते कमी केलेले, ते इकडे वर्ग केले. म्हणजे 3 लाखाला 9 कोटी व्याज म्हणजे साधारणपणे एका टनाला 300 रुपये भाव कमी पडला.
हा पहिला फटका बसला. म्हणजे हे 300 रुपये कदाचित टप्प्याटप्प्याने आपण दिले असते, 200 रुपये धरा, 200 रुपये भाव आपल्याला जादा मिळाला. गुजरातमध्ये तेच केलं जातं. परंतु आपल्या राज्यातल्या काही शेतकऱ्यांचा आम्हाला भयंकर कळवळ आहे अशा म्हणणाऱ्या संघटनेच्या माध्यमातून कारखानदारी कशी मोडली पाहिजे आहे आणि कारखानदारी मोडली की लोकप्रतिनिधी बदनाम होतील आणि लोकप्रतिनिधी बदनाम झाले की आपला स्वार्थ साधल अशा भावनेने मंडळी काम करतात. पण हे वस्तुस्थिती धरून नाही आणि म्हणून शेतकऱ्यांना भाव त्याच्या मालाला रास्त भाव मिळाला पाहिजे याच्यामध्ये दुमत नाही आहे. परंतु तो मिळत असताना कायद्याचा आधार घेऊन नाहक तिसरीकडे या शेतकऱ्यांचा पैसा जात असेल तर ती फार दुर्दैव आहे. आजही आपल्या जिल्ह्यातले कारखानदार FRP पेक्षा जास्त भाव देत आहेत. FRP काय घेऊन बसलाय तुम्ही? काही लोक म्हणतात FRP एक रकमी द्या म्हणून. आपल्या जिल्ह्यातले जवळपास सगळे कारखाने FRP पेक्षा जास्त भाव देतात. त्यांना कारखान्याची, सभासदांची, ऊस उत्पादकांची थोडी बहुत काळजी आहे म्हणून ते तसा प्रकारचा निर्णय घेत आहेत. परंतु अशा प्रकारची वस्तुस्थिती आहे. दुसरी गोष्ट आहे की आपल्याकडे आपण ते 265 ऊस लावतो. आपल्या सगळ्यांना वाटतं की आपल्याला टनेज जास्त येतं, परंतु जर सरासरी काढली तर तुम्हाला 86032 किंवा अदर तशा वराठी आहेत तेवढे सुद्धा पैसे मिळत नाही. 86032 किंवा तत्सम वराठी आहेत त्याच्यापेक्षा आणि आपल्या या 265 पेक्षा जवळपास 3-3 4-4 3-3 पॉईंटची रिकव्हरी ही वाढली आपल्याला बघायला मिळते. अलीकडे काय मंडळी म्हणतात की कोल्हापूर जिल्ह्यात तुम्ही 3100 भाव दिला आहे, तुम्ही 2800 दिलाय, कोणी 3200 दिलाय, तुम्ही 2800 पुढे जातच नाही आहे. अशा प्रकारचा प्रचार केला जातो. परंतु तुम्ही जर बघितलं तर कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातली रिकव्हरी ही आपल्या रिकव्हरीपेक्षा किमान 3% जास्त असते. असते ना? 3% जास्त असते. 3% जास्त, 1% जास्त म्हणजे पर टनाला 10 किलो साखर जास्त. 3% म्हणजे पर टनाला, पर क्विंटलला 30 किलो साखर जास्त. पर टनाला 30 किलो साखर जास्त. 30 किलो साखरेचे 300 रुपये भाव धरा, किती झाला? 900 रुपये भाव झाला. 2800 900 किती भाव होतोय मग?
2800 900 2700 रुपया 3700 रुपयाच्या आसपास भाव होतो. परंतु केवळ म्हणजे 3700 रुपये भाव आपला मिळणारा आपला 2800वर समाधान मानावं लागतंय, कारण आपण त्या क्वालिटीचा ऊस पिकवत नाही. आणि मग ते सगळं खापर फोडलं जातं विरोधकाकडनं साखर कारखानदारावर की तिकडे एवढा भाव मिळतो, तुमच्याकडे का भाव नाही म्हणून. खरं म्हणलं तर कारखानदारी आता सभासद शेतकऱ्यांच्यासाठीच चालवली जात असते, कारण FR पेक्षा आपण भाव जास्त देतो. ह्या सगळ्या गोष्टीचा ऊस उत्पादकाने सुद्धा आता आपली क्वालिटी, आपली ऊसाची व्हरायटी बदलली पाहिजे. आपण म्हणता की त्याचा टनेज थोडा जास्त आहे म्हणून, परंतु भावात किती फरक पडतोय ह्याचा अभ्यास करावा. म्हणून करता आम्ही यंदा ठरवलंय की लोकांना त्यासाठी परावृत्त करायचं, परिवर्तन त्यांच्यात घडवायचं. म्हणून जो 265 सोडून जो ऊस आहे त्याला आपल्या निघालेल्या भावापेक्षा 100 रुपये जादा द्यायचे, नंबर 1. आणि पुढच्या वर्षासाठी जर कोण ऊस लावत असेल 286 032 किंवा त्या अनुषंग तसं व्हरायट्या बऱ्याच आहेत त्या की चांगल्या उत्पन्न, तर त्यांना आमच्याकडे उपलब्ध असेल तेवढं बेणं त्यांना बिनव्याजी पोच द्यायचं, असा एक निर्णय आम्ही या ठिकाणी करत आहोत. तिसरा निर्णय आम्ही करणार आहे की अजून FRPचं गणितच कळलं नाही, एक हप्त्यात द्यावा का 2 हप्त्यात द्यावा म्हणून. अजून सरकारला ते गणित जमत आहे, एक हप्त्यात द्यावा, 2 हप्त्यात द्यावा, आताच्या रिकव्हरीवर द्यावा, मागच्या रिकव्हरीवर द्यावा, ह्याला अजून सूत्र सरकारचं जमन आहे. म्हणून आम्ही पहिला हप्ता देणार आहोत. याचा अर्थ तो अंतिम असं समजायचं नाही आहे. गेल्या 2-3 वर्षापूर्वी तर आपल्याला आपण फायनल हप्ता दिला होता, तरी सुद्धा पुन्हा हिशोब निघाल्यानंतर पैसे उपलब्ध व्हायला लागले म्हणून 200 रुपये आपण जादा दिले होते, बरोबर आहे का नाही? यावर्षी मोठा सीझन आहे, मला असं खोटं बोलायची काही सवय नाही आहे. आणि एकदा एक भाव दिला की शेवट्यापर्यंत तेवढाच भाव द्यायची मला सवय आहे, नाहीतर पहिल्यांदा एक भाव द्यायचा, पुन्हा साखर ऐकली काय ते लफडे करायचे नाही. म्हणून आपण सुद्धा जो भाव आत्ता जो भाव कारखाना देईल तो फायनल नाही आहे असं समजायचं. आणि एवढं सांगेल की अदर जो शेतकरी इथं ऊस घालल त्याला शेजारच्या शेतकऱ्यांना खाजवणार नाही की तुझ्यापेक्षा मला कसं 2 रुपये जादा मिळलं, एवढी खबरदारी मात्र कारखाना घेईल, एवढी इथं आपल्याला आश्वासित करतो. आणि ही कारखानदारी ही खरं म्हणलं तर ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था बळकट करणारी संस्था आहे. परंतु ह्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन मात्र सरकारचा आणि बाकीच्या लोकांचा हा तसा म्हणावा तसा नाही. आज खरं म्हणलं तर FRP 3 वेळा वाढली, MSP आणखीन वाढली नाही. शेजारी आपण जर गेलात, आता आपल्याच कारखान्याचं काम करणारी काय माणसं नेपाळमध्ये काम करतायत, ते नेपाळचे लोक इथं येत आहेत. 70 रुपये किलो साखर आहे तिथे नेपाळमध्येच. आत्ता 70 रुपये किलो आहे नाही का, 70 रुपये किलो नेपाळमध्ये साखर आहे. पाकिस्तानला तुम्ही गेला तर 100 रुपये साखर आहे. श्रीलंकेत गेला तर 90 रुपये साखर आहे. परंतु आपल्या राज्यात मात्र साखरेवर नियंत्रण आणि FRP वाढवत आहे. म्हणून केंद्र सरकारनं याच्यासाठी सकारात्मक भूमिका घेऊन आज नुसतं दर टनाला 20 रुपये हे आम्हाला त्याला जात आहेत. काय ते सल्फरला जे सल्फर रुपया 2 रुपये मागे लागत होतं टनाला, त्याचा 20 रुपये जात. एका टनाला 20 रुपये तर सल्फर लागतंय. हा आपल्या भारतामध्ये जितकी पांढरी साखर असेल तेवढा भाव चांगला आहे. जगात उलट आहे. जगात जेवढं सल्फर कमी वापरत असाल ती साखर तिथे विकली जाते, ती साखर खाल्ली जाते. हा सगळा खरं म्हणलं तर आता लोकांना प्रबोधन करण्याची वेळ आहे की अशा प्रकारे कारखानदारीतल्या सगळ्या मटेरियलची दरवर्षी अंदाजे किमती वाढत जातात आणि साखरेच्या भाव मात्र जरा साखरेचे भाव वाढले की सरकारची पॉलिसी बदलायला. आणि म्हणून माझी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून विनंती आहे की FRP वाढवलं तशी MSP वाढवली पाहिजे. खायला साखर किती जाती? 30% सुद्धा साखर खायला जात नाही आणि त्यांना एसेन्शियल कम्युनिटी ऍक्टमध्ये टाकले. अन्न सुरक्षा कायद्याखाली हे साखर टाकलेले 30% लोक साखर. आता मी तर 10 वर्षात साखर खात नाही, मी काही झालं नाही मला, मी आलो तर नाही पण काही झालं नाही. अन्न सुरक्षा कायद्याखाली काय टाकायचं असतं की जे खायला नाही मिळलं तर तो मरल म्हणून करतो आणि ती एसेन्शियल कम्युनिटी ऍक्टमध्ये टाकून दिलेलं आहे. आणि म्हणून साखरेची किंमत ही आपल्या राज्यात सुद्धा 45 रुपये किलो ही झाली पाहिजे आहे शेतकऱ्यांच्या. आणि शेतकऱ्याला सुद्धा जे आपण भाव देतोय 2800 म्हणा, 3000 रुपये म्हणा, ते नाही परवडत त्याला. इतर मालाच्या मानानं ते परवडत नाही, इतर मालाच्या मानानं. म्हणून शेतकऱ्याला सुद्धा 4000 पर्यंतच ऊसाचा भाव देण्याची क्षमता ही कारखान्यामध्ये निर्माण करायची असेल तर त्याच्यासाठी साखरेचे भाव वाढवले पाहिजे. अदर त्यांचे आता आमची को जनरेशन आता 3 रुपयावर चालले.
7 रुपये इथं आता 3 रुपये, पुढच्या वर्षीपासून 3 रुपयेच, 3 रुपये 5 पैसे का 3 नाही 4 रुपये, 4 रुपये 45 पैसे का 55 रुपये असं काय तर आलं. खरं म्हणलं तर ते पैसे सुद्धा कोजेनचे इनडायरेक्ट शेतकऱ्याच्या उसाला जात होते किंवा RSC ENE काय निघतं त्याच्यात सुद्धा पैसे उसाला जात असतात. परंतु सरकारची धोरणं ही थोडीशी बदलली पाहिजे आहेत एवढं सांगतो. अधिक न बोलता पुन्हा एकदा अण्णासाहेबांना आपण इथं अध्यक्ष केलंय. आता तुम्हाला
अध्यक्ष यशवंत.
हा अध्यक्ष आहे, यशवंत ते अध्यक्ष आहेत, त्यांच्या हाती मोहर टाकली. तुम्हाला कदाचित वाटलं की त्यांचा मुलगा आमदार झालाय, आमदारांचा वडील म्हणून त्यांना आणलंय, तसं नाहीये. ते पहिल्यापासून ऊस आपल्या कारखान्याला घालतात म्हणून त्यांना आम्ही केलेलं आहे. आमच्या इथं वशेकर आहेत बाळासाहेब, हे आमच्या सोसायटीचे चेअरमन आहेत म्हणून केलेलं नाहीये. तर तेही ऊस कारखाना चालू झाल्यापासून, बरोबर ना,
बरोबर बरोबर आहे.
आपल्या लोकनेत्यालाच ऊस घालतात. म्हणून करता ज्यांनी नकळत या तुम्ही सगळ्यांनीच केली मदत, फक्त सगळ्यांना ते एकदम कसं तिथं बसवायचं पूजेला किंवा मोह टाकायला कसंच बसवायचं, म्हणून तुमचा एक प्रतिनिधी म्हणून या दोघांना आम्ही निमंत्रित केलं. ते दोघंही आमच्या निमंत्रणाला देऊन हे सुविध पत्नी आले, तुम्ही दोघेही आलात, त्याबद्दल तुमच्या दोघांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. तुम्हा सगळ्यांचं या कार्यक्रमाला आलात, अनेक वर्ष आहात, त्याबद्दल तुमचा आभार मानतो. दीपावलीच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो आणि पुढच्या काळाच्या बी तुम्हाला मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
लोकनेते बाबुराव पाटील सहकारी साखर कारखान्याच्या 22व्या मोळी पूजनाच्या कार्यक्रमासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना या कारखान्याचे चेअरमन माननीय बाळराजे पाटील साहेब, संचालक अजिंक्य राणा पाटील साहेब, संचालक प्रकाश भाऊ चौरे, संचालक मदनदादा पाटील, संचालक संभाजीराजे चव्हाण, अशोकरावजी चव्हाण, संदीपजी चव्हाण व या कारखान्याचे MD Jogde साहेब या सर्वांनी या कार्यक्रमासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना आमंत्रित केलं. आणि या कार्यक्रमासाठी या कारखान्याचे संस्थापक माननीय राजनजी पाटील मालक, आपल्या पेनूर गावचे सुपुत्र पोपटराजे देशमुख मालक, नानासाहेबजी डोंगरे कस्तुरी मालक, आपले विक्रम माने व सर्व व्यासपीठ आणि समोर बसलेले सर्व मान्यवर, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडतोय. मालकांनी सविस्तर सांगितलं, कारखाना 1250 टनाचा चालू, 1250 टनाचा चालू केला त्यावेळेस 29 कोटी रुपये त्याची कॉस्ट होती, ती 27 कोटीमध्ये बसवला, त्यावेळेस 2 कोटीची सेविंग केली आणि सभासदांनी ठेवलेल्या कारखान्यावर रकमेवरती शेअरच्या 1.5 कोटी रुपये मिळाला, त्या 1.5 कोटीमध्ये कॉलनी उभा केली. म्हणजे सुरुवात करतानाच त्यांनी 2 + 1.5 3.5 कोटी रुपयाची बचत कारखान्याची केली. त्यामुळे कारखाना बचतीच्या रूपानेच सुरुवात झालेला आहे. परंतु 1250चा कारखाना 5,500-6,000 टनाच्या क्षमतेने चालवण्याची कॅपॅसिटी या कारखान्याची निर्माण केली. ते तुम्हाला कधी कळालंही नाही, कारण त्याला कारण असं आहे, एक्सपान्शन म्हटलं की 2 वर्ष अगोदर आणि 2 वर्ष नंतर जास्त, 4 वर्ष तर एक्सपान्शन एक्सपान्शन म्हटलं जातं आणि फार मोठ्या प्रमाणावरती रक्कम बँकेकडून घेतली जाते आणि त्याच्यामध्येच खऱ्या अर्थाने चांगल्या प्रकारे एक्सपान्शन झालं तर कारखाना सुस्थितीत चालतो, नसेल तर तो अडचणीला सुरुवात करतो. आणि त्या पद्धतीने आपल्या जिल्ह्यातले बरेचसे कारखान्यांची तशी परिस्थिती झालेली आहे. काय काय कारखान्यावरती 900-1000 कोटीपर्यंत कर्ज गेलेलं आहे. नवीन कारखाना 5,000 टनाचा काढायचा तर मालकांना माहिती आहे, माझ्या माहितीप्रमाणे 200-250 कोटी रुपयामध्ये कारखाना निघतो, पण कारखान्यावरती हजार हजार कोटीची कर्ज मर्यादा जर त्या ठिकाणी झाली असेल तर कारखाना त्याच्यातून बाहेर पडणं मुश्किल होतं. ह्या सर्वांना फाटा देऊन या कारखान्याचे सर्व संचालक मंडळ, चेअरमन आणि मालक खऱ्या अर्थाने तुमच्या सुरक्षिततेकडे पाहिले जातं. जर आपण या कारखाना अडचणीत आला तर दुसऱ्या कारखान्याला जो रक्कम देईल त्या रकमेमध्ये आपणाला ऊस घालावा लागतो. जर तुम्हाला 2800 3,000 रुपये रक्कम असेल तर एक रकमे 2,500 रुपये म्हणून आपण ऊस पाठवला जातो. असं पाठीमागील कालावधीमध्ये आपल्या आजूबाजूला झालेलं आहे. आम्ही सुद्धा शेतकरीच आहोत, आमचाही ऊस जातो. ज्या कारखान्याला आपण विश्वासाची रक्कम मिळेल असं वाटतं, विश्वासाने दर दिला जाईल अशा कारखान्याला आपण घालतो. ती विश्वासार्हता या ठिकाणी 22 वर्षापासून या कारखान्यावरती मालकांनी, बाळराजे पाटील आणि सर्व संचालक मंडळांनी तुमच्या सर्वांच्या ऊस उत्पादकांच्या सहकार्याने ठेवलेली आहे. मालकांनी सांगितलं, देशमुख मालकांचा ऊस या ठिकाणी पहिल्यापासून येतोय म्हणून त्यांच्या हस्ते मोळी टाकली, वशेकरां दाम्पत्याच्या हस्ते पूजन केलं आणि नरखेडचे माझ्या माहितीप्रमाणे गेल्या वेळेस आपण मोठ्यांच्या हस्ते आपण दीप प्रज्वलन, आपण बॉयलर प्रज्वलन आपण या ठिकाणी केलं. त्यांचाही ऊस 2000 टनापेक्षा ज्यादा जातो. आपण रात्री त्यांच्या घरी बसलो होतो त्यावेळेस सांगितलं, जर शेतकरी जर पाहिला तर तुम्ही पायजाम्यामध्ये शर्टामध्ये पाहिल्यावर कुणीही म्हणणार नाही की त्या शेतकऱ्याचा 2000 टनापेक्षा जादा ऊस जात असेल, कारण मालकांनी राहण्याची पद्धत सुद्धा त्या पद्धतीने सुरू केलेली आहे. राहणीमान मी आपल्या शेतकऱ्याप्रमाणेच राहू द्या, कुणाच्याही लक्षात येत नाही, त्या पद्धतीने त्यांचा आम्ही पाहिले. बाळराजे पाटील आम्ही रात्री जाऊन त्यांच्या तिथं चहाला बसलो. बाळराजे पाटील म्हणले यांचा ऊस जात असेल किती? आता मी म्हटलं तुम्हीच सांगा, कारण ते शेतावरती त्यांनी पत्र्याचं शेड वगैरे टाकलं होतं, तिथं आम्ही कॉटवरती खुर्ची बसलो. ते म्हटले सतत 2000 टनाच्या वरती ऊस जातो. असे शेतकरी या कारखान्याचे सभासद आहेत आणि आपल्याला लाभलेले आहेत म्हटलं तरी चालेल. अशाच पद्धतीने मालक आपण कारखाना पुढेही चालवताल, बाळराजे पाटीलही चालवतील, अजिंक्य पाटलांची कायमस्वरूपी साथ आहे. असे एका विचाराने सभासदांचा सुद्धा किती विचार आहे बघा. आता माने साहेब आपण सर्वजण मालकांबरोबर माने माने मालकांबरोबर असल्यानंतर बी काय थोडीफार ऊस बी वाढेल ना आपल्याला पेनूर घाटामधून, म्हणजे ऊस जे दुसरीकडे जात होता तो आपल्याला त्यांच्या मार्फत नक्कीच आपल्याला या सीझनला मिळेल असे आपण आशा व्यक्त करूया. आणि देवानंद पाटील म्हटल्याप्रमाणे पुढील खरंच मालकांनीच तुम्हाला सर्व शुभेच्छा दिलेल्या आहेत सर्वांना येणाऱ्या कालावधीसाठी असेल शुभेच्छा. दीपावलीच्या दत्तानी माणूस नेहमी म्हणतो तुम्हाला दीपावलीच्या, पाडव्याच्या, लक्ष्मीपूजनाच्या, भाऊबीजेच्या शुभेच्छा, त्याबरोबर वाढदिवसाला शुभेच्छा देताना काय म्हणतो आपण, येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला आर्थिक, राजकीय सर्व क्षेत्रामध्ये प्रगती मिळत राहो. अशाच पद्धतीने बाळराजे पाटील तुम्हाला सर्व क्षेत्रामध्ये यश मिळत राहो एवढ्या शुभेच्छा देतो आणि मी माझ्या 2 मिनिटात संपवतो.
19.